थोडा वेळ शांत बसा. आज स्वामी तुमच्यासाठी एक खूप मोठा आणि मनाला स्पर्श करणारा संदेश घेऊन आले आहेत. कधीकधी आपल्याला असं वाटतं की नशीब आपल्या बाजूने नाही. जे करतो ते अर्धवट राहतं, ज्याचं स्वप्न बघतो ते दूर जातं आणि मनात एकच प्रश्न येतो, माझंच का असं होतं? पण आज स्वामी सांगतात, तुला जे हवं आहे ते तुला मिळणारच आहे. तुझे प्रयत्न वाया जात नाहीत. तुझं मन दुखतंय म्हणून देव शांत बसलेले नाहीत. ते फक्त योग्य वेळ बनवत आहेत. तुझ्या आयुष्यातून अडथळे शांतपणे दूर होत आहेत. तुला दिसत नाहीये, पण परिस्थिती तुझ्या बाजूने फिरते आहे. ज्याला तू डिले समजतोस ते खरं तर प्रोटेक्शन आहे. तू विचार करतोस, मीच का स्ट्रगल करतोय, हे माझ्याच आयुष्यात का होतंय? कारण स्वामी तुला तयार करत आहेत. तू जे मागितलं आहेस ते मोठं आहे आणि मोठ्या गोष्टी मिळायला मन, विचार आणि आत्मविश्वास तयार असणे गरजेचं असतं. आज स्वामींची कृपा तुझ्या भोवती आहे. तुझ्या जीवनात एक शुभ घटना लिहिली गेली आहे आणि ती तुला भेटायला निघाली आहे. तू ज्या चांगल्या बातमीची वाट पाहत आहेस ती आता लांब नाही. कदाचित नोकरी, कदाचित पैशांचा मार्ग, कदाचित घरातील शांतता किंवा तू मनापासून मागितलेली इच्छा. स्वामी म्हणतात, अडचणी तात्पुरत्या, पण माझं आशीर्वाद कायमचा. म्हणून विश्वास ठेव, मन शांत ठेव. तू लायक आहेस, तू पात्र आहेस आणि तुला मिळणार आहेच. कारण स्वामी एक वचन देतात, मी सर्व सांभाळतो. श्री स्वामी.